मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळे जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे, असा निर्णय मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या नियोजन बैठकीत घेण्यात आला आहे. जो घरात बसला तो मराठा कसला, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी समाज बांधवांनी प्रवासादरम्यान आपल्या सोयीनुसार सामान पॅक करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. मराठा समाजाला ओबीसीमधूनच सरसकट आरक्षण मिळावं या मागणीकरिता 29 ऑगस्ट रोजी मुंबईतल्या आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचं विराट असं आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभरातल्या मराठा समाजाला 29 ऑगस्टला मुंबईत येण्याचं आवाहन केलं आहे. त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद देत धुळ्यात मराठा समाजाची नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या नियोजन बैठकीत 29 ऑगस्टला धुळे जिल्ह्यातून लाखो मराठा समाज बांधव मुंबईला निघणार आहे, असा निर्धार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, मनोज ढवळे, वामन मोहिते, भूषण बागुल, सुरेश बागुल, गणेश पवार, ॲडव्होकेट नितीन पाटील, कैलास वाघारे, सुनील ठाणगे, गोविंद वाघ, अमर फरताडे, नितीन पाटील, सुनील निकम, नितीन शिंदे, सुरेश पवार, संतोष लकडे, बाळासाहेब ठोंबरे, किशोर वाघ, प्रभाकर वाघ, पवन मराठे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जे आवाहन केलेले आहे, चलो मुंबई, या अनुषंगाने आज मराठा सेवा संघ कार्यालयात सकल मराठा समाजातर्फे मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की फक्त शहरातच नाही तर ग्रामीण भागातील सुद्धा आपल्या मराठा बांधवांना सोबत घ्यायचं आणि धुळे येथून रेल्वेने <clears throat> मोठ्या संख्येने जास्तीत जास्त आपल्या बांधवांना घेऊन मुंबईला आपल्याला पोहोचायचं आहे आणि यासाठी जो प्रचार प्रसिद्धीचा जबाबदारी ती आम्ही घेतलेली आहे आणि निश्चितच धुळ्यातून यावेळेस मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जातील. आणि मी सर्व मराठा समाज बांधवांना आवाहन करतो की या आंदोलनात कोणीही आपल्याला बोलवण्याची आवश्यकता नाही. जो बसला घरात तो मराठा कसला अशी भूमिका घेऊन प्रत्येक बांधवाने या आंदोलनात सामील व्हायचं आहे, असं सकल मराठा समाज धुळ्याच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. प्रत्येकाने रेनकोट, गमबूट आणि भोजनाची आणि आपल्या औषध गोळ्यांची व्यवस्था करूनच यायचं आहे. एकदा मुंबईला गेलं तर आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला परत यायचे नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
नंदुरबार जिल्ह्याच्या डोंगराळ आदिवासी बहुल भागात वसलेलं हरणखुरी गाव सध्या ग्रामविकासाचं नवं आणि प्रभावी मॉडेल म्हणून पुढे येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नुकत्याच झालेल्या दौऱ्याने या गावात सुरू असलेल्या पर्यावरण संरक्षण, महिला सबलीकरण आणि रोजगार निर्मितीच्या उपक्रमांना नवी दिशा आणि प्रेरणा दिली आहे. गावाच्या प्रवेशद्वारापासूनच या दौऱ्याचं स्वागत आदिवासी परंपरेने झालं. पारंपरिक ढोलवाद्यांचा गजर, निनाद, रंगबेरंगी वेशभूषेतील महिला आणि मुलींचा उत्साह. हरणखुरीचं स्वागत म्हणजे एक जिवंत लोकसंस्कृतीचं दर्शन होतं. हा क्षण केवळ औपचारिक दौरा नव्हता, तर प्रशासन आणि जनतेमधील विश्वासाचं एक प्रतीक होतं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम गावातील सामूहिक वन हक्क समितीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या पर्यावरण संवर्धन उपक्रमाची पाहणी केली. वन हक्कांतर्गत गावाला मिळालेल्या जमिनीवर करण्यात आलेली झाडांची लागवड, संरक्षण कुंपण, जैवविविधता संवर्धन आणि जंगल पुनरुज्जीवनाचे प्रयत्न पाहून त्यांनी गावकऱ्यांच्या सहभागाचं विशेष कौतुक केलं. पर्यावरण आणि ग्रामीण विकास यांचा इथे एक सुंदर समन्वय पाहायला मिळाला. यानंतर DSC संस्थेच्या सहकार्याने उभारण्यात आलेल्या वर्मी कंपोस्ट प्रकल्पाचं निरीक्षण करण्यात आलं. रसायनमुक्त शेतीकडे झुकणाऱ्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचा उत्तम वापर करत उत्पादनाचा खर्च कमी केला असून आरोग्यदृष्ट्या फायदेशीर उत्पन्नात वाढ झाल्याचं निदर्शनास आलं. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महिला बचत गटांनी सुरू केलेला दाल मिल प्रकल्प या दौऱ्यात एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या प्रकल्पामुळे गावातील महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली असून त्या आता घरापुरत्या न राहता स्वतःच्या उद्योगापासून गावाच्या अर्थव्यवस्थेत मोलाची भूमिका बजावत आहेत. महिलांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि कर्तृत्वाचा झळाळता अनुभव प्रत्येकाला जाणवला. गावात मनरेगा योजनेअंतर्गत राबवण्यात येणारे जलसंधारण, नाला खोलीकरण, समतल चर खोदकाम, डीप समतल चर खोदकाम आणि CFR बांबू लागवडीसारखे उपक्रम यांचीही सखोल पाहणी करण्यात आली. या कामांमुळे पाणी साठवण क्षमता वाढली असून शेतजमिनींना सिंचनासाठी पाणी अधिक उपलब्ध झाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. या दौऱ्यात गावातील अंगणवाडी केंद्रालाही भेट देण्यात आली असून पोषण आहार, शिक्षण, आरोग्य आणि बालविकासाच्या उपक्रमांची माहिती अंगणवाडी सेविकांनी दिली. त्यांनी सादर केलेल्या कामगिरीचं अधिकाऱ्यांनी विशेष कौतुक केलं आणि त्यांना बळ देण्याचं आश्वासन दिलं. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, हरणखुरी गावात येऊन मला खरोखर आनंद आणि समाधान वाटलं. इथल्या ग्रामस्थांचा सहभाग, महिलांचा आत्मविश्वास, तरुणाईची पुढाकार घेण्याची तयारी आणि पर्यावरणासोबत समरसून विकास साधण्याचा प्रयत्न खूप प्रेरणादायी आहे. गावाने एकत्र येत विकासाच्या वाटचालीत आपली भूमिका अत्यंत जबाबदारीने पार पाडली आहे. सामूहिक वन हक्क समितीचे CFR क्षेत्रातील कामे, महिला बचत गटांचे उपक्रम, वर्मी कंपोस्टसारखे पर्यावरणपूरक प्रकल्प मनरेगा अंतर्गत जलसंधारणाची कामे या सगळ्या गोष्टी हरणखुरीला इतरांसाठी आदर्श बनवतात. प्रशासन आणि जनतेमधील समन्वयाचा हा उत्तम नमुना आहे. आम्ही प्रशासनाकडून अशा गावांना पुढील काळात अधिकाधिक सहकार्य करू, जेणेकरून ही विकास मूल्य जिल्हाभर पसरतील. हरणखुरीने ज्या पद्धतीने स्वतःचं उदाहरण घडवलं आहे, ते नक्कीच इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरेल.
आज 18/8 रोजी आम्ही धडगाव तालुक्यात भुजगाव या गावात भेट दिली असता आणि स्पेशली आम्हाला कलेक्टर मॅडमचे सांगण्याप्रमाणे की या गावात तुम्हाला भेट द्यायचेच आहे, कारण की आपला धाडगावमध्ये सर्वात आदर्श गाव म्हणून काम करत आहेत. तिथले लोकप्रतिनिधी असो किंवा पब्लिक आपले जनता असो, ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात. तर हे सगळे बघायला आणि त्यांना अजून कशा प्रकारची मदत करता येईल हे सगळे गोष्टीची नियोजन करायला आम्ही इथे आलेलो आहोत. या ठिकाणी येऊन आम्हाला एक खूप चांगली संधी मिळाली बघायला. आम्ही इथे त्यांनी वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. मग त्याच्यानंतर आम्ही बघितलं की मोठे मोठे जे नाले आहेत त्यांना एक चांगला लोकसहभागातून आणि मनरेगाच्या फंडचा वापर करून खोलीकरणसुद्धा करण्यात आलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी पाणी साठवून होत आहे आणि त्याचा एक ट्यूबवेल आणि बोरवेलमध्ये सुद्धा ग्राउंड वॉटर रिचार्जचा फायदासुद्धा होत आहे. याशिवाय बचत गटसुद्धा भरपूर इथे कार्यरत आहेत आणि यांच्या राईस मिल, दाल मिल आणि अशा प्रकारचे वेगवेगळे बचत गट बघूनसुद्धा आम्हाला खूप छान वाटलं की अजून आपल्याला बचत गट मार्फत काय करता येईल. तर आम्ही यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आपले आंबापासून किंवा सीताफळपासून अजून बचत गट तयार करा आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत की याला जास्तीत जास्त एक मार्केट मिळाला पाहिजे, एक बाजार मिळाला पाहिजे आणि आपण प्रयत्न करू की मोठे मोठे ठिकाणपर्यंत हे सगळे बाजारपर्यंत पोचले पाहिजे. याच्याशिवाय आम्ही अंगणवाडीची सुद्धा पाहणी केली आणि आता आम्ही ग्रामपंचायत कार्यालय आलेलो आहोत. तर सगळे ठिकाणी पूर्ण गावात खूप चांगला काम चालू आहे. जलजीवन मिशनचा असो किंवा PM आवास योजनाचे काम असो, ते सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे चालू झालेले आहेत. एक सर्वात कौतुकास्पद बाब अशा आहे की CFRमधले जे एरिया आहेत त्याच्यात खूप चांगलं काम झालेलं आहे. बांबूचा एक मोठ्या प्रमाणे आता काम करणार आहेत या गावातले सरपंच आणि उपसरपंच सर्व मिळून आणि बांबूचा आपल्याला एक चांगला मार्केटसुद्धा डेव्हलप करू शकतो. बांबूला विकून ग्रामपंचायतीचा एक मोठा उत्पन्नसुद्धा वाढ होणार आहे. तर हे सगळे गोष्टी बघून आम्हाला खूप या गावाबद्दल एक छान वाटलं की इतका छान काम करत आहेत, इतकं चांगलं काम करत आहेत आणि शासनाकडून कोणत्याही प्रकारचे लाभ किंवा योजनाचा लाभ आम्ही जे काही शक्य असेल तर आम्ही 100% देऊ आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या समृद्धी महाराष्ट्र समृद्ध ग्रामपंचायत अभियानमध्ये सुद्धा एक चांगले यांचा पार्टिसिपेशन राहणार आहे.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भडगाव पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पाचोऱ्याचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी भूषण आहिरे यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत गणेशोत्सव शांततेत आणि गुण्यागोविंदाने साजरे करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी केलं आहे.
येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपण ज्या काही समस्या मांडल्या त्या आम्ही नोट करून घेतलेल्या आहे. सालाबादप्रमाणे आपण गणेशोत्सव साजरा करतोय, तर त्या बाबतीत आम्ही नगरपालिकेचे आमचे जे अधिकारी त्यांची मिटिंग कालच घेतलेली आहे. बांधकाम विभागाचे संबंधित जे विषय असतील, मुरुम टाकणे, जिथं कच आहे तिथं कच टाकणे, खड्डे बुजवणे, एरंडोल चौफुलीचा विषय असेल आत्ता सांगितलेला या, आणि आपला रथमार्ग, मिरवणूक मार्ग, या गोष्टींचं नियोजन करून त्यांना कालच सूचना दिलेल्या आहेत. 2-3 दिवसामध्ये ते कामं सर्व पूर्ण होतील. त्याचबरोबर दिवाबत्ती विभागाला सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणचे स्ट्रीट लाईट वगैरे बंद असतील ते पण ते रिप्लेस करून देतील. आरोग्य विभागाला पण फवारणी, पावडर फवारणीच्या आणि स्वच्छता करून देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जरी कोणाला काही शंका असले किंवा अडचण वाटली तरी माझा नंबर आहे किंवा आमच्या अधिकाऱ्यांचे नंबर आहेत, ते मला डायरेक्टली कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप चॅटबॉट नंबर आहे, त्या चॅटबॉटवरती आपला मेसेज जर डिलिव्हर केला तरी पण आपल्याला ते समस्या सोडवता येईल. शिवनेरी
जातील. त्याच्यानंतर नगरपालिकेचे असतील, मॅडमनी तहसीलच्या सांगितलेले आहे, BDO साहेबांनी बोललेले आहे. तर आपण प्रत्येकाने असं ठरवू ना, आपण सगळ्यांनी मिळून का करू नये, म्हणजे त्यांनी करा येण्यापेक्षा आपण सुचवावं, त्यांनी पाहावं, असं सगळं मिळून आपण कोऑर्डिनेशन करू, तो प्रश्न सोडवू. प्रत्येक उत्सव हा चांगल्या पद्धतीनेच व्हावा आणि काही कायदा व्यवस्थेचा प्रश्न होऊ नये हा सर्वांचा असतो. परंतु नेमकं काय होतो, आपण मंडळी मिटिंगला किंवा बाकी बोलणारे वेगळं असतात, प्रत्यक्ष त्या दिवशी जेव्हा करत असताना काही वेगळं असतात. सर्व मला गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपापल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्याकडून किंवा आपल्याकडून काही अडचणी होणार नाही, जेणेकरून प्रशासनाला काही त्रास होणार नाही. एखाद्यानं मध्येच आता आम्ही म्हणतो की ट्रॅक्टरची परवानगी घ्यावं, त्या RTOकडून तपासणी करावं, जाताना वेळेस पण नेमकं तो ड्रायव्हर कोणतरी असतो, काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलेला असतो, मग होतो सगळ्यांना अडचणी, मग झाला प्रश्न उपस्थित. तर आपण असं करू की आपण बी सहकार्य करू, मग आम्ही तर आहोतच ना, आम्ही तुमच्यासाठी आहोत. आता यांनी PI साहेबांनी सांगितलेलं आहे, ठीक आहे, आपण आदर्श उदाहरण तर लायब्ररीसारखं सांगितलेलं आहे, तो तुमची कल्पना आहे, तुम्हाला प्रत्येकाला साजरा.
मंचावर उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग आणि सर्व पत्रकार बांधव, सर्वांना माहिती आहे आता हा म्हणजे मी स्वतः आता तिसरं वर्ष आहे की भडगाव आणि पाचोरा दोन्ही तालुक्यांमध्ये जो गणेशोत्सव आहे तो साजरा होतोय. परंतु तिन्ही वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची चुकीची घटना किंवा कोणत्याही प्रकारची अफवा अशी आत्तापर्यंत तरी आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये घडलेली नाही मागच्या 3 वर्षांमध्ये. आता ह्या वर्षी देखील तुमच्या सर्वांच्या सहयोगाने, तुमच्या सगळ्यांच्या मदतीने सर्व प्रशासनाला तुम्ही मदत कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी नगरपालिका म्हणा, MSCB म्हणा, पंचायत समिती म्हणा किंवा पोलीस स्टेशन म्हणा, या सर्वांनी आपापल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची एक चाचपणी करणं फार गरजेचं आहे. म्हणजे ज्या काही आपल्याला सूचना या लोकांकडून प्राप्त झालेल्या आहेत, तर माझी विनंती असेल की आपले निवासी नायब तहसीलदार, आपले MSCBचे अभियंता, त्याच्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी ज्या समस्या आपल्या नागरिकांनी उपस्थित केलेल्या आहेत तर यांनी एकदा संयुक्त पाहणी करून त्यांच्या त्या सर्व समस्या कशा लवकरात लवकर सुटतील या अनुषंगाने प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. सर्वांना सांगायला जरा आपलंसं वाटेल, जर विचार केला जवळपास आपल्या ऑफिशियल लँग्वेज 22 आहेत, ज्या मोठ्या प्रमाणात बोलल्या जातात तशा लँग्वेज 122 आहेत आणि पूर्ण भारतामध्ये जवळपास 1599 लँग्वेजेस आहेत. म्हणजे जर एकंदरीत विचार केला तर 10-15 किलोमीटरवरती जरी गेलं तरी लँग्वेजचा टोन बदलतो, भाषा बदलते, संस्कृती बदलते, कल्चर बदलतं. आणि एवढ्या सगळ्या भारतातल्या एवढ्या सगळ्या राज्यांना एकत्रित बांधून ठेवण्याचं एकमेव कारण आहे की आपली राष्ट्रीय जो आपला नॅशनॅलिटी ज्याला म्हणता येईल, आपण सर्व भारतीय लोक आहोत. आपण कोणत्या धर्माचे आहोत, कोणत्या जातीचे आहोत, कोणत्या पंथाचे आहोत याच्या पलीकडे जाऊन आपण भारतीय आहोत या अनुषंगाने सगळे सण उत्सव आपण साजरे करणं फार गरजेचं आहे. सर्वांना माहिती आहे, एकंदरीत जर श्रावण महिना सुरू झाला तर दिवाळी संपेपर्यंत, नाहीतर एखाद्या डिसेंबरपर्यंत, जोपर्यंत ख्रिसमस होत नाही तोपर्यंत आपल्या संपूर्ण देशामध्ये असंख्य सण उत्सव साजरे केले जातात. आणि ह्या सर्व सण उत्सव शांततेत पार पाडण्याची जबाबदारी एक प्रकारे सर्व प्रशासनावरती आलेली असते. रात्रंदिवस बऱ्याच वेळेस हे प्रशासन काम करत असतं, असंख्य समस्यांना तोंड देत असतं. प्रत्येक वेळेस तुमच्याशी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स मिळेल यांच्याकडून हे पण त्यांना बऱ्याच वेळेस.
SDO साहेब, BDO साहेब, CO साहेब, MSCB executive engineer साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मंडळांचे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आणि पोलीस पाटील मंडळी. दरवर्षीप्रमाणे आपण हे जे सण आहे ते अतिशय उत्साहात साजरे करत असतो. पूर्वीच्या काळी सण समारंभ जे असायचे ते खाजगी स्वरूपात साजरे केले जायचे, त्याचं प्रमाण, त्याचं स्वरूपही छोट्या प्रमाणावर असायचं. पण जसा काळ बदलला तशी त्याची व्यापकता वाढत गेली आणि मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक पद्धतीने ते उत्सव साजरे करायची प्रथा पडली आणि त्यानंतर तशा प्रकारे तो जल्लोष दरवर्षी साजरा केला जातो. मागच्या वर्षी देखील, हे माझं दुसरं वर्ष आहे, मागच्या वर्षी देखील आपण या ठिकाणी म्हणजे जशी मीटिंग घेतली होती आणि त्या अनुषंगाने आपण गणपती असो किंवा नवरात्र असो, दिवाळी, हे सगळे सण अतिशय शांततेत आणि चांगल्या पद्धतीने साजरे केले होते. एक चांगला सामाजिक संदेश त्याद्वारे आपल्या तालुक्यातील लोकांना मिळाला होता. माझी सर्वांना अशी अपेक्षा आहे की यावर्षी देखील आपण त्याप्रमाणे सहकार्य करावं.
प्रत्येक विभाग जो आहे त्या विभागाला आम्ही लेखी पत्र देखील काढत आहोत. जसं नगर विकास विभाग आहे, त्यांच्याकडनं ह्या ज्या मेन रोड आहेत त्याच्या फांद्या कट करणं किंवा जी भटकी जनावरं आहेत त्यांचा बंदोबस्त करणं, जी मिरवणुकीमध्ये मध्येच गाई म्हशी ज्या येत असतात त्या अनुषंगाने. त्याचप्रमाणे जे भटक्या कुत्र्यांचा सध्या हे त्रास वाढलेला आहे, तर पेटाचे जे निकष आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांचा बंदोबस्त करणं, या प्रकारच्या किंवा ज्या ठिकाणी काही ओपन गटारं आहेत ती गटारं तिथे काहीतरी वरतून एक कवरिंग करणं किंवा MSCBच्या लाईट असतील त्या अनुषंगाने MSCBलाही आम्ही पत्र दिलेली आहे.
यावेळी विविध अधिकाऱ्यांनी गणेश मंडळाच्या अध्यक्षांना मार्गदर्शन केले आहे. यावेळी पाचोरा येथील उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे, चाळीसगाव परिक्षेत्राचे उपविभागीय अधिकारी विजयकुमार ठाकूर, तहसीलदार शीतल सोलाटे, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Ravindra Lande, API Ganesh Maske, PSI Sushil Sonone, Nilesh Brahmankar, Pravin Pardeshi, Sunil Rajput यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, गणेश मंडळांचे अध्यक्ष, नागरिक व शांतता समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया व आदेश जारी होऊनही प्रत्यक्ष अंमलबजावणी दप्तर दिरंगाईमुळे रखडल्यामुळे अनेक शिक्षकांवर अन्याय होत असून सेवा ज्येष्ठता व हक्कांचा विचार होणं गरजेचं असताना देखील समायोजनाच्या मागणीसाठी वारंवार निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने अखेर सेवा ज्येष्ठतेनुसार 86 पात्र विशेष जिल्हा परिषद व महानगरपालिका शिक्षकांनी बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसला आहे. मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा शिक्षकांनी दिला आहे. यावेळी वीरेंद्र सूर्यवंशी, अमरदीप वानखेडकर, गोकुळ पाटील, अनिल पाटील, विशाल सिसोदे, गोरखनाथ कानडे, पंडित कढरे, ललित भांबरे, हिरालाल चव्हाण यांच्यासह शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी संदीप निकम, विशेष शिक्षक. 8 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक या पद्धतीने समायोजनाचे जे शासन निर्णय झालेला आहे, त्यात अनुसरून पोट नियम आणि पोटपत्र आयुक्तांचे जे आलेले आहेत त्या प्रपत्रांमध्ये अ, ब, क यानुसार जी सेवा ज्येष्ठता यादी लावलेली आहे, या पद्धतीने प्रत्येक केंद्राला एक विषय शिक्षक समायोजनाचे जे आदेश झालेले आहेत, त्या 86 शिक्षकांची जी यादी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी जी लावलेली आहे, त्या यादीला अनुसरूनच समायोजनाची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. या ठिकाणी आम्ही आज 3 दिवस साखळी उपोषणाचं हत्यार घेतलेलं आहे. त्यानंतर बेमुदत उपोषण या ठिकाणी करणार आहोत. आपणामार्फत एकच विनंती आहे शासनासाठी की जे एक केंद्राला एक विषय शिक्षक या पद्धतीने जी नियुक्तीची प्रक्रिया रखडलेली आहे ती तात्काळ राबवण्यात यावी आणि सेवा ज्येष्ठता जी यादी लावलेली 86 लोकांची, त्या पद्धतीनेच ते समायोजनाची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. विशिष्ट लोकांना लाभ देण्यासाठी या ठिकाणी अधिकारी जी यादी डावलण्याचा प्रयत्न करत आहेत ते त्यांनी डावलू नये ही या ठिकाणी आपणा सर्वांमार्फत विनंती करत आहोत. लवकरात लवकर समायोजनाचे आदेश पारित व्हावे ही आपणामार्फत विनंती करत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पेठ भागातील प्रमुख मंडळांपैकी एक मंडळ असलेलं शिवनेरी चौकाच्या आई मरी माता गणेश मंडळाच्या सभा मंडपाचे भूमिपूजन आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार व इतर प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या गणेश मंडळांच्या वतीने अनेक सामाजिक, धार्मिक, देशभक्तीपर यांसह विविध विषयांबाबतचे देखावे सादर करण्यात आले आहे. उत्कृष्ट देखावा सादर केल्याबद्दल अनेक वेळा मंडळाला बक्षीस देखील देण्यात आलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आमच्या शिवनेरी चौक मरीमाता मित्र गणेश मित्र मंडळाचे भूमिपूजन आझादनगरचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध डॉक्टर विनोदजी छाजेड तसेच डॉक्टर भूषणजीराव हे देखील उपस्थित होते. आमचे यावेळी मंडळाचे 18वे वर्ष असून यावेळी देखील आम्ही दरवर्षाप्रमाणे सांस्कृतिक सामाजिकतेवर आधारित देखावा सादर करणार आहोत. यावेळी मंडळाचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष, सगळे सदस्य आवर्जून उपस्थित होते.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष कुणाल कानकाटे, कार्तिक पाटील, रामदास कानकाटे, कैलास मराठे, हरी वाघ, गोविंद पाखले, नितीन धात्रक, आबा लोखंडे, मनोज धात्रक, कैलदीप कोटावदे, राजू धात्रक, बटू शेटे, सोनू कानकाटे, सागर गोरे, सोमेश कानकाटे, अमीन शेख, गोपी चव्हाण, चेतन शिंदे, हर्षल साळुंके, नयनेश ठाकूर, संकेत कोटावदे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM अंतर्गत अधिकारी व कर्मचारी कायमस्वरूपी समायोजनाच्या मागणीसाठी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आवारात बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. 2022मध्ये उच्च न्यायालयाने समायोजनाचे आदेश दिले तर 2024मध्ये शासनाने निर्णय घेतला. मात्र 1.5 वर्ष उलटूनही अंमलबजावणी न झाल्याने संताप उसळला आहे. 20 प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या असून यामध्ये 100% समायोजन, दरवर्षी 8% मानधनवाढ, लॉयल्टी बोनस, EPF gratuity योजना, विमा संरक्षण, वेतन सुसूत्रीकरण, दुर्गम भागातील हार्डशिप अलाउन्स, कंत्राटी सेवानियमितीकरण आदी मुद्दे आहेत. जिल्हा परिषद CEO नयन गोहेल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आले. 18 संघटनांचा निर्धार, पुरे झाले, आता हक्क मिळेपर्यंत काम बंद आंदोलनच सुरू राहील, असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. संपामुळे नंदुरबारसह संपूर्ण राज्यातील आरोग्य सेवा ठप्प होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार तर्फे आज 19 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी कर्मचारी काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. आम्ही 2024मध्ये 37 दिवस काम बंद आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनाकडनं शासन निर्णय प्राप्त झाला 14 मार्च 2024 रोजी की 10 वर्ष वरील जेवढे कर्मचारी आहेत त्यांना, ज्यांची 10 वर्ष सेवा झाली आहे त्यांना शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा शासन निर्णय पारित करण्यात आला. आजच्या तारखेला 16 महिन्याच्या वरती कालावधी उलटून गेल्यावरही शासनाने तसेच प्रशासनाने त्या शासन निर्णयावर कोणतीही कारवाई केलेली नाही. एकंदरीत 14,000 कर्मचारी आमचे 10 वर्षावरील सेवा झालेले आहेत.
परंतु शासन प्रशासन यावर कोणतीही कारवाई करत नाही. वारंवार आम्ही त्याविषयी पाठपुरावा करत आहोत. त्यामुळे शासनाने आमच्या भविष्याविषयी, आमच्या फायद्याविषयी कोणत्याही गोष्टींचा विचार करीत नाही हे आम्हाला दिसून आलं आहे. म्हणून एकूण आमची प्रमुख मागणी आमचं समावेशन करणं, त्यासोबतच इतर आमच्या 17 मागण्या आहेत. जसे की आम्हाला समान काम समान वेतन ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष झालेली नाहीत त्यांना लागू करणे, EPF insurance तसेच HRA आणि इतर बाबी या आम्हाला लागू करणे आणि ज्या नियमित सेवा आणि नियमित कर्मचाऱ्यांच्या सेवा दिल्या जातात शासनाकडनं त्या आम्हाला मिळाव्यात. या आमच्या एकूण 18 मागण्याकरता आम्ही आजपासून काम बंद आंदोलन केलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तर मागच्या वेळेस आम्ही 37 दिवस आंदोलन केलं होतं, परंतु आता आमची 100 दिवसही आंदोलन करण्याची मनस्थिती आम्ही तयार केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन हे बंदच राहील. आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 1183 कर्मचारी आजपासून काम बंद आंदोलनमध्ये सहभागी आहेत.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.